नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्याच घरी असे काही गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट पद्धतीने कुकरमध्ये ही गोड लापशी बनवणार आहोत. तर इथे बघू शकताय तुम्ही, कुकरमध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जो लापशीचा रवा येतो तो छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे 1 वाटी लापशीचा रवा छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर हा रवा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित छान असा एक 3 ते 4 मिनिटं मस्त तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हा रवा छान भाजून घेतल्यामुळे काय होतं, शिजायला मदत होते आणि छान असा मस्त फुलला जातो. तर इथे बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला हा रवा एक 3 ते 4 मिनिटं अगदी स्लो फ्लेमवरती व्यवस्थित छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपण हा आता व्यवस्थित असा मस्त भाजून घेऊया. तर एक 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकताय तुम्ही, रवा अगदी मस्त भाजून घेतलाय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर 1 वाटी रव्यासाठी इथे मी 1.5 वाटी पाणी टाकून घेते. तुम्ही इथं तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकू शकता. कधी कधी काय होतं, रवा छोटा मोठ्या साईजमध्ये येतो, त्याच्यामुळे पाणी कमी जास्त लागू शकतं. तर इथे बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीनं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला ह्याच्या एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथं मस्त असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला स्लो फ्लेमवरती ह्याच्यात 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही, 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर छान थंड झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. अगदी मस्त मऊसूत आणि अगदी छान असा आपला हा लापशीचा रवा शिजला गेलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मस्त व्यवस्थित लापशी इथं आपण जी धुवून घेतली होती, धुवून घेतल्यामुळे असं मस्त हा रवा शिजला जातो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर 1 वाटी लापशीसाठी इथे मी 2 वाटी गूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ वापरू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर अजून थोडासा जास्त प्रमाणात वापरला तर काहीच हरकत नाही. गूळ टाकून बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने व्यवस्थित असा ह्या लापशीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. अगदी छान असा कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा कप दूध टाकून घेते. दूध टाकल्यामुळे मस्त असं ह्या लापशीला अजूनच ह्या लापशीची टेस्ट वाढते, त्याच्यामुळे थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, दूध ऑप्शनल आहे. तर दूध टाकल्यानंतर मस्त अशी एक वाफ काढून घेतली. आता इथे 2 चमचे तूप गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट छान असे मस्त तळून घ्यायचे आहेत आणि हे तळलेले ड्रायफ्रूट आपल्याला ह्या लापशीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर मस्त असे आपल्याला इथे हे ड्रायफ्रूट मस्त तळून घेतलेत. तर आता हे मी ड्रायफ्रूटसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर अगदी मस्त अशी आपली ही गुळाची लापशी मस्त तयार होते. तर इथे बघू शकताय तुम्ही, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी थोडीशी बडीसोप आणि वेलची मस्त अशी कुटून घेतलेली आहे, तर हे सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर अगदी मस्त अशी आपली ही गोड गुळाची लापशी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते आणि कुकरमध्ये बनवल्यामुळे काय होतं, आपला वेळसुद्धा वाचतो आणि खायलासुद्धा तितकीच चविष्ट होते. तर इथे अशा पद्धतीने आपली ही लापशी तयार झालेली आहे. तर इथे आता आपल्याला ही थोडीशी पातळ वाटत असेल, पण जसे जशी ही थंड होईल तसं तसं ही घट्ट होत जाते. तर तुम्ही जेव्हा खाणार आहात तर ह्याच्यामध्ये अजून थोडंसं दूध ॲड करून तुम्ही ही लापशी खाऊ शकता. तर नक्की अशा पद्धतीने ही लापशी बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. धन्यवाद.